या ठिकाणी बैवी आणि दिव्य असं बैलगाडी शर्यतीचं मैदान आयोजित केलं होतं वाटार या ठिकाणी आणि या मैदानासाठी असंख्य महाराष्ट्राच्या काळ्या कोपऱ्यातून बैलगाडी मालक आपली बैल घेऊन या ठिकाणी या मैदानात उपस्थित झाली प्रथमच्या त्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं आणि समस्त चाह्यांचं या ठिकाणी वाटार ग्रामस्थ मंडळ यांच्यावरती या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद सुंदर असं या ठिकाणी या मैदानाचा फायनलचा फेरा सव्वा पाच वाजता संपन्न झाला आणि त्या मैदानाच्या या ठिकाणी फायदलचा निकालाय सुंदराच्या मैदानातील आजच्या मैदानातील सहा नंबरचा मान भटकवला सहाव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक एक व धावलेली गाडी मुकेश्वरील कोणगाव सागर पवार चचेगाव या गाडीचा सहावा क्रमांक करा सुंदराची गाडी पळाली वजीरा पळाला मोहम्मद मुजावर विंग विंगकरांचा वजीर आणि त्यांच्या बरोबर मुकेश पाटील कोणगाव सागर पवार सचेगाव कोणगावकरांचा सरदार सरदारची गाडी आजच्या या मदातील सहाव्या क्रमांकाची मार्ग धरली वाटारकरांच्या मैदानातील पाच नंबरचा मान पटकवला पाच क्रमांक चार वेळी गाडी संतल ड्रायव्हर बेरामाची या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली संतोदेव बेळमसी यांच्या नावावरती नशीब अजमावला आरती ग्रुप हिंगणगाव हिंगणगावकरांचा बलमा आणि त्यांच्या साहेब्या साहेब्या आणि बलमाची गाडी आजच्या या भागातील पाचव्या क्रमांकाचे मार्किंग क्रमांकाचा मान भटकवला चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला तास क्रमांक सहा वर रावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वी दादा खुटवर फुरसुंगी या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदराची गाडी पळली शंभू महादेव प्रसन्न पृथ्वी फुटव फुरसोंगी चौदा दिवस गोळेकर लोळंदा आणि जुळेवली राजा पाडा त्यांच्या बरोबर वासिम एक्सप्रेस राणा राणा आणि राजाची गाडी सुंदराची गाडी आजच्या मधील चार नंबरचे मानसे ठरले तृतीय क्रमांकाचा मान भटकवला तिसऱ्या नंबरचा मान भटकवला तास क्रमांक पाच वर लावलेली गाडी शंकर मोरे गोडोली सातारा या गाडीचा तृतीय क्रमांक सुंदराची गाडी पावली शंकर मोरे घडोली साकारा याच्या नावाचे नशीब आठवला आकाशनगर मुन्ना शेट भोरपडे विंगा आणि गंगाराम शेट भोरपर यांचा सुंदर आणि सोन मिस्तरी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस देवा एक्सप्रेसची गाडी आजच्या मानकरी द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला आजच्या या मागातील दोन नंबरचा मानकर झाला काच क्रमांक दोन वाडी आई तुझा आणि प्रसन्न अंकिता रणजित निमाडकर फलका या गाडीचा द्वितीय क्रमांक राहा सुंदर अशी गाडी हो यांचा लक्ष पाहला त्यांच्या बरोबर सरंकिता रणजित तिंबळकर सर फटक आणि विठलरा भूतकर यांचा सर्जा सर्जा आणि लक्ष्या आजच्या या मदातील दोन नंबरचे मानकरी आणि आज या ठिकाणी संपन्न झालेल्या मोसेबा देवाच्या आयोजित केलेल्या वाटाऱ्याकरांच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी वाटार केसरीचा मान पठवरा दास क्रमांकात तीन व झालेली गाडी ज्योतिर्न प्रसन्न संग्राम उदय सिंहपाडी ओगळीवारी या गाडीचा प्रथम क्रमांक सुंदर गाडी पळाली ज्योतिर् प्रसन्न संग्राम यांचा आणि त्याच्याबरोबर राहुल साळके समीर भैया आणि गाडी मालिकराव तेजा